हो हो, मी शिपाई पाठवून देतो. ओके, बरं बरं, नमस्कार नमस्कार.
नमस्कार साहेब.
या या या, बसा बसा सर्जेराव भुरटे बसा. ए बाळा, दोन चहा घेऊन ये.
चहा पाणी राहू द्या हो, नाहीतरी आम्हाला असला गरम चहा चालतो कुठं.
अहो सर्जेराव, निदान सकाळचा तरी गरम चहा घेत चला.
सकाळ काय आणि रात काय, दोन्ही टाइम सारखेच की.
ते बरोबर म्हणा. बोला, काय सेवा करू तुमची?
तुम्ही असल्यावर आम्हाला कुठलीच काळजी नाही हो. पण तुमचा शिंदे हवालदार काल हप्ता मागायला आला होता धंद्यावर.
माजले तो सगळे माजलेत. गावात इतके मटक्याचे आणि दारूचे धंदे आहेत, मारायला तिकडे का जात नाही? तुमच्याकडे कशाला येतात? तरी मी बजावलंय तुमच्याकडे जायचं नाही म्हणून.
नाही हो, बाकी कुणीच येत नाही, त्याचीच वळवळ चालली आहे जरा.
करूया की सापाचं डोकं ठेचलं ना की वळवळ थांबते.
हा
बदलीच करून टाकतो ना हेडक्वार्टरला.
हा
ए धुळेकर, तो आपला नगराध्यक्ष आहे ना, त्याच्या वस्तीवर जायचं.
हम्म हम्म हम्म.
मायला त्याचं कार्ट कुत्र्याचा वाढदिवस साजरा करतय, कुत्र्याचा. पब्लिकला त्यांना काय काम धंदा नाही, गर्दी केली तिकडे बघायला वाढदिवस. जा जा बंदोबस्ताला तिकडे जायचंय, निघा. घ्या तुम्ही चहा घ्या.
हा.
साहेब, माझा नवरा रोज दारू पितो, मला त्याच्यापासून वाचवा.
ए भवानी, न विचारता आत कशी आलीस?
अहो पण साहेब, माझा नवरा दारू पितो.
बेस्ट. नवरा दारू पितो, तू विष पी, मायला आमच्या डोक्याला का त्रास?
असं बोलू नका साहेब, तुमच्याशिवाय कोण आहे आम्हाला?
ए, आम्हाला दुसरी कामं नाहीत का? जातीस का काढू कानाखाली एक आवाज? बाळा हाकलून दे तिला. चल.
काय रे केऱ्या, त्या दिवशी पोलीस ठाण्यात आलेली बायको तुझी होती काय?
मग माझीच की. बरं झालं हवालदार साहेब, तुमच्या साहेबानं तिला हाकलली. चला थोडी करूया टाका टाकी.
मला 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 दारू देतो, मला दारू पी म्हणतो,
अरे वारल, अरे अरे
दारू बायकोला मारतो हरामखोर. केऱ्या, आता जर पुन्हा बायकोला साधं वाईट बोलशील ना तर बकुना करून टाकेन तुझा.
आई शपथ, बायकोला मारणं बंद, आता दारू बी बंद. विमान पार उतारलो.
हा, अहो गोर गरिबांच्या कल्याणासाठी तर आम्ही निवडून आलो आणि चेअरमन झालो ना. हा नाही नाही, तुम्हाला सांगतो, सहाणेवर चंदन उगाळावं ना तसं आम्ही झिजवतो स्वतःला शेतकऱ्यांसाठी.
बर बर बर. अहो नाही नाही, गरिबांना तरी न्याय मिळायलाच हवा ना. हो म्हटलेलंच आहे ना, विना सहकार नाही उद्धार. हा <laughs> बर बर बर. हो
नमस्कार.
काय सूर्याजी, हा पाळलेलं कुत्रच मालकावर गुरगुरायला लागलं तर कसं व्हायचं?
अहो आम्ही कुत्रच आहे तुमचं.
नाही नाही नाही, आम्ही तुम्हाला कुत्र कसं म्हणू? अहो कुत्र इमानदार आणि प्रामाणिक असतंय त्याच्या मालकाशी. सूर्याजीराव, बरं आहे सूर्याजीराव, निघा तुम्ही.
बरं, आम्हाला काय आज्ञा?
छे छे, अहो लांडगे साहेब, आम्ही कोण तुम्हाला आज्ञा करणार? अहो तुम्ही सरकारी माणसं, आम्ही जनसेवक, जनतेची गाराणी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार. भक्ताचा प्रसाद देवापर्यंत पोहोचवणारे भटजी आम्ही.
नाही नाही भाऊसाहेब, काही कसूर झाली असेल तर तसं सांगा.
नाही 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 नाही, तुमच्याकडनं काही कसूर नाही. कसं आहे लांडगे साहेब, आपल्या गावामध्ये दारूचे आणि मटक्याचे धंदे खूप, महिन्याची कमाई जोरदार असते. आम्ही कधी काही बोललो
हा छे, अहो काय भाऊसाहेब, अहो सगळं जे काय तुमच्या कृपेमुळं तुमच्या पुण्यामुळं सगळं होतंय.
नाही. आम्ही एक फोन केला तर डीएसपीची बदली झाली का नाही? हा कसं आहे लांडगे साहेब, अहो निवडणुका जवळ आल्या आहेत, कार्यकर्ते सांभाळावे लागतात आम्हाला.
साहेब, तुम्हाला हवी ती सगळी मदत करतो आम्ही.
लांडगे साहेब, अहो आपल्या एरियामध्ये आमच्या कार्यकर्त्यांचे दारू धंदे किती, मटका बुकी किती? हा अहो आमच्यापेक्षा विरोधकांचीच मंदिरं जास्त झाली आहेत. नाही आमचं काही चुकत असेल तर पाहिजे तर आपली दक्षिणा गोळा करणाऱ्याला एकदा विचारून बघा, कोणाची सत्यनारायण जास्त चालली आहेत. हा
हो साहेब, बघतो ना सगळं बघतो.
नाही तुम्ही या भागातले, फार लांब होते गडचिरोली, तिथला हवामान विचित्र, परत तिथं नक्षलवादी.
मी काय म्हणतो साहेब, काय चुकलं असेल तर माफ करा, मात्र बदली करू नका.
तर
आता जातो आणि दोन तासात विरोधकांचे सगळे धंदे बंद करून टाकतो.
या. <laughs> हम्म.
एवढी घाय असेल तर सोडू का माझ्या गाडीवरनं? अगं बस की, एवढी काय घाय झाली तुला?
सर्जा, माझ्या वाटेला जाऊ नकोस, कळलं?
ए सर्व सुंदरपुरी असंच म्हणतात. येतच का फिरायला? घेऊन जातो चल.
तुझ्या आई बहिणीला घेऊन जा फिरायला.
ए दीड दमडीची टवळी, तू माझ्या आई बहिणीचं नाव घेतेस? सर्जेराव भुरटे म्हणतात मला.
सर्जेराव भुरटे? अरे भुरटा कुत्रा आहेस तू, भुरटा. गल्ली गल्लीतनं हुंगत फिरणारा. तुझ्यासारख्या कुत्र्याला घाबरणारी मी नाही.
ए
गरीबाच्या इज्जतीचा मोल तुझ्यासारख्या लालगोट्यांना काय कळायचं?
कुत्रा म्हणतेस मला? हा हा कुत्रा चावला ना आयुष्यभर जखम बरी व्हायची नाही.
अरे भुंकणारी कुत्री कधी चावत नसतात. तू तर खरुजलं कुत्र्याच खरुजलं. किती बी खाजवलं ना तुझी खाज काय जायची नाही.
लई बोलायला लागलेस तू, अजून तू मला ओळखलेलं नाही. हा
तुझ्यासारख्या गुंडाला या गावात कोणी ओळखत नाही. घाणीची दुर्गंधी सगळीकडेच असते. फार झालंय तुझं, यापुढे माझ्या नादाला लागशील तर.
ए काय समजतेस काय स्वतःला? हा? ए कुणी इथून हलायचं नाही, समजलं? या सर्जेराव भुरट्यावर तिने हात उचललाय, काय समजते काय स्वतःला? आता मी तुम्हाला तमाशा दाखवणार आहे, तमाशा. बघू दे आता गरीबाच्या इज्जतीचं मोल.
सोड
माझ्या समोर घमेंडीने बोलतेस?
सोड
आ? आ?
सोड सोड, वाचवा वाचवा, काय बघणार आहे, वाचवा.
दीड दमडीची जवानी घेऊन लागली मर्दानी बनायला. जा आता, जाऊन पड घरात. पोलीस स्टेशनला जाण्याचा उगाच त्रास घेऊ नकोस, उगाच हेलपाटा होईल. कळलं का तुला? हा.
अरे मर्द आहात की शिखंडी आहात तुम्ही? उघड्या डोळ्यांनी एका तरुणीचे वस्त्रहरण पाहत उभे आहात. बांगड्या भरा बांगड्या. या बांगड्यांचा तरी तुम्हाला काय उपयोग? एक तरुणी करू शकते ते तुम्ही करू शकत नाही. नपुसक आहात, नपुसक, नपुसक आहात. मोठ्या दादाला, पोलिसांनो, मोठ्या दादाला,
पोलिसांनो, बुरट्या दादाला, पोलिसांनो,
हम्म.
कुठे निघालाय?
अक्षता वाटायला आमच्या मृत्यूच्या सोहळ्यासाठी मसनात या, मसनात या.
काय हो अभद्र बोलताय?
नाही तर काय? हा, लाकडं आधीच पाठवलेत पोरींनी मसनामध्ये, चिता रचून ठेवली असेल. आता त्याच्यावर जाऊन पडतो म्हणजे काडी ओढायला मोकळे.
काय हो एवढ्याशा मुलीचं काय एवढं मनावर घेताय तुम्ही?
ओ आनंदीबाई, तुमच्या तुमच्या लाडामुळेच या ती आता डोक्यावर बसते आणि आता फार छाताडावर नाचायला लागले बाबा.
बुरट्या दादाला, पोलिसांनो, निष्क्रिय अधिकाऱ्याला, पोलिसांनो, बुरट्या दादाला, निष्क्रिय अधिकाऱ्याला, बुरट्या दादाला, पोलिसांनो, गुंडांना, निष्क्रिय अधिकाऱ्याला, बुरट्या दादाला, गुंडांना, पोलिसांनो.
शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा,
अन्यायाची चीड असणाऱ्या माझ्या स्वाभिमानी बंधू आणि भगिनींनो, महाभारतात कौरवांनी एका द्रौपदीचं वस्त्रहरण केलं. कलियुगातील कौरव रोज कितीतरी द्रौपदीच्या इज्जतीचा लिलाव करतायत. त्यांची लाज राखण्यासाठी कृष्ण तर पुढे येत नाहीच, पण पोलीस डोळ्यांवर पट्टी बांधून बसलेत गांधारीसारखे. सद्रक्षणाय खलनिग्रहणाय म्हणजे सज्जनांचं रक्षण आणि दुर्जनांचं निर्दालन, हे ब्रीदवाक्य आहे आपल्या पोलिसांचं. मी म्हणते आज ते आहे तरी कुठे?
वाजवा रे वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. सज्जनांचं रक्षण, दृष्टांत निर्धारण. नाही, ते खोट आहे, ते खोट आहे, खोट आहे ते. दुर्जनांचं रक्षण, सज्जनांचं हा, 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 निर्धारण. <laughs> अरे मोर्चे काढा, बोंबा मारा, अरे ठणठण बोंबला. कुणाला काही नाही त्याचं, काही नाही. अरे डोळे असून दिसणार नाहीये, कुणाला ऐकू येणार नाहीये.
जनतेच्या पैशावर जगून तुम्ही त्यांचे मालक होऊ पाहताय. भर दिवसा भर रस्त्यावर एखाद्या मुलीची लाज उधळली जाते. मी म्हणते गुंड मवाळ्यांना एवढं धाडस मिळतं कुणामुळे? फक्त तुमच्यामुळे.
शांत व्हा. हे बघा, तुमच्या भावना आम्हाला समजतात. कायद्यापेक्षा कोणीही मोठा नाही. गुन्हेगाराला शिक्षा झालीच पाहिजे. खास करून महिलांना मी जास्त मान देतो. प्रत्येक महिला मला माते समान आहे.
प्रत्येक महिला माते समान आहे. <laughs> पैसा नाही, वशिला नाही. हा, प्रत्येक महिला माते समान आहे. <laughs>
थोबाड फोडीन, जीभ जास्त वळवळ करायला लागली आहे तुझी.
काय झालं? सकाळी सकाळी कशाला डोक्यात राग घालताय?
तुम्ही गप्प बसाव. हा, दुसऱ्याच्या पूजेची तयारी करायची द्यायची सोडून या बायका स्वतःच पूजेमध्ये नाक कशाला खुपसतात ते मला कळत नाही. हे हे तुमच्या लाडाचे परिणाम आहेत सगळे. मोठी समाजसेविका व्हायला निघाली आहे.